नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. देवाभाऊंच्या कार्यक्रमाला परिचारकांची दांडी ही चर्चा कालपासून पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात सुरू झाली आहे. आपण परिचारक नेमकं या कार्यक्रमाला का उपस्थित राहिले नाहीत, नेमकं त्यांच्या डोक्यात चाललंय तरी काय, याच विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. पंढरपूर मंगळवेढ्याचे विद्यमान आमदार समाधान दादा आवताडे यांनी काल मंगळवेढा तालुक्यातील विविध विकास कामांचा शुभारंभ राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते आयोजित केला होता. या कार्यक्रम पत्रिकेमध्ये आमदार प्रशांतराव परिचारकांचे नाव देखील प्रमुख उपस्थितीमध्ये टाकले होते. तरी देखील आजपर्यंतचा इतिहास आहे, जिल्ह्यात कुठेही फडणवीस असतील तिथे परिचारक असणारच, हे गणित आहे. मात्र काल झालेल्या आमदार समाधान आवताडेंच्या कार्यक्रमाला परिचारकांनी दांडी मारली. त्याचं प्रमुख कारण सांगायचं झालं तर मागील काही दिवसांमध्ये परिचारक आवताडे यांच्यात दुफळी निर्माण झाल्याचं दिसून येते. तर दोघांनी घेतलेल्या एकमेकांच्या कार्यक्रमात दोघेही उपस्थित राहत नसतात. याचं प्रमुख कारण सांगायचं झालं तर प्रशांतराव परिचारकांनी दामाजी कारखान्याच्या निवडणुकीत विरोधकाशी संधान बांधलं. समविचारी आघाडीच्या खांद्यावर बंदूक ठेवून परिचारकांनी आमदार आवताडेंच्या वर निशाणा साधला. त्यामुळे आमदार समाधान आवताडे यांचा दामाजी कारखान्याच्या निवडणुकीत पराभव झाला. याच दामाजीची ठिणगी आज आगीचं रौद्र रूप धारण करत आहे. त्यामुळे मागील काही दिवसामध्ये परिचारक आवताडेमध्ये काटेकी टक्कर सुरू आहे. याच परिचारक आवताडे यांच्या दुफळीचं दुसरं कारण सांगायचं झालं तर आमदार आवताडे यांनी भाजप पक्षासाठी अनेक ठिकाणी मोठे योगदान दिले. त्यामुळे भाजपसाठी आवताडे हे बिग बॉस ठरले आहेत. त्यामुळे पंढरपूर मंगळवेढा विधानसभेच्या उमेदवारीसाठी भाजपची पहिली पसंती ही आमदार आवताडे यांची आहे. इथेच दुसरा खटका उडाला आणि परिचारक यांनी दबावाचे राजकारण खेळत आपले काही पदाधिकारी शरद पवारांच्या भेटीला पाठवले. यालाच बंडखोरीचे बीजे पेरले गेले असं म्हणता येईल. याच दरम्यान परिचारकांच्या कार्यकर्त्यातून मालकांनी तुतारी हाती घ्यावी असा आग्रह सुरू झालाय. त्यामुळे परिचारक आवताडे आणि भाजप असे सध्या तरी तीन भाग पडल्याचे दिसून येत आहे. त्याचबरोबर मागील महिन्यात झालेल्या दामाजी कारखान्यावरील त्यांचा सत्कार सोहळ्यामध्ये परिचारक आणि भगीरथ भालके यांची चाललेली गुफ्तगू ही सर्वांनीच पाहिली. याचाच अर्थ असा होतो की विधानसभेत ही भालके परिचारक यांचेच समविचारीशी संधान बांधणार आहेत का, सध्या अशी देखील चर्चा सुरू आहे.
त्यामुळेच परिचारक स्वतःची वस्ती, स्वतःची चूल ही वेगळी मांडून आमदार समाधान आवताडे यांना चॅलेंज देणार आहेत का, अशीच राजकीय परिस्थिती परिचारकांची या कार्यक्रमातील अनुपस्थिती दर्शवते.